मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहर आणि परिसरातील गुंडांना एकत्रित करून गुडघ्यावर बसवलं होतं. तुम्हाला ते दृश्य आठवतंय का? जवळपास 250 पेक्षा जास्त गुंड एकाच लाईनीत उभे गेले होते आणि विशेष म्हणजे हातामध्ये माईक घेऊन पोलीस या गुंडांना विद्यार्थ्यासारखं सरळ करत होते. खरं तर या घटनेचा परिणाम नक्कीच झाला, म्हणून मागच्या वर्षभरामध्ये पुणे शहर आणि परिसरामध्ये एकूण जो काही क्राईम रेट होता तो काही टक्क्यांनी कमी झाला. मात्र त्यानंतर दोन घटना घडल्या ह्याच महिन्यामध्ये आणि त्यावर पुन्हा एकदा पुणे पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाला. आणि हा प्रश्न तोच आहे की गुन्हेगारी मोडण्यात पुणे पोलीस यशस्वी होतील का? पाहूयात काय घडलं या 2 महिन्यांमध्ये. अशा कुठल्या दोन घटना आहेत ज्यामुळे पोलिसांच्या पोलिसिंगवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. नमस्कार, मी अनित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Marne, Ghaywal, Andekar, Bharne, Mohol या सगळ्या गुंडांना व्यवस्थित बघा. मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये पुणे पोलीस आयुक्तालयाच्या प्रांगणामध्ये हे सगळे लोक एकत्र झाले होते. खरं तर इतिहासामध्ये एवढ्या सगळ्या टोळ्यांचे हे प्रमुख गुंड पहिल्यांदाच एकत्र लाईनमध्ये उभं करण्यात आले होते आणि यामध्ये पुणे पोलिसांना यश मिळालं होतं आणि या गुंडांना सरळ करण्यासाठी सूचना देण्यात येत होत्या. आता हे चित्र दाखवण्याचं कारण असं आहे की हे तेच गुंड आहेत ज्या गुंडांच्या टोळ्यांनी आता पुण्यामध्ये पुन्हा एकदा उत्पात सुरू केलाय. पुणे शहर ऐतिहासिकदृष्ट्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक क्षेत्रात प्रगती करत असताना इथे गुन्हेगारी टोळ्यांचंही एक वेगळं जाळं उभं राहत आहे. त्यामध्ये आता चर्चेत असलेली टोळी म्हणजे आंदेकर आणि घायवळ टोळी. आता आंदेकर टोळी का चर्चेत आहे हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. आंदेकर टोळीची सुरुवात स्थानिक पातळीवर भांडण, खंडणी आणि बेकायदेशीर बांधकामाच्या वादातून झाली. सुरुवातीला छोट्या प्रमाणावर असलेली ही टोळी आता मोठ्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा सामील झाली आणि संपूर्ण पुणे शहरामध्ये त्याचा दबदबा निर्माण झाला. जवळपास 4 दशकांपासून पुण्यामध्ये दहशत माजवणारी ही एकुलती एक टोळी आहे. बंडू आंदेकरांसोबत नंतर त्यांचे कुटुंब सुद्धा या गुन्हेगारीमध्ये सहभागी झाले. त्यामध्ये प्रमुख म्हणजे कृष्णा आंदेकर आणि वनराज आंदेकर यांची नावे विशेष महत्त्वाची आहेत. आता हा सगळा इतिहास झाला. गेल्या वर्षी 1 सप्टेंबर 2024ला नगरसेवक वनराज आंदेकरचा खून झाला. बरं, हा कुठल्या दुसऱ्या टोळीने किंवा विरोधकाने नाही केला. हा हल्ला म्हणजे कौटुंबिक व मालमत्तेशी संबंधित वादातील परिणाम म्हणायला हरकत नाही. यानंतर काही काळ शांतता पसरली आणि तब्बल 1 वर्षानंतर 5 सप्टेंबरला ज्यांनी वनराज आंदेकरचा खून केला त्यांचा मुलगा आयुष कोमकर याची हत्या करण्यात आली. या हत्येमध्ये आंदेकर टोळीचा थेट हात असल्याचं स्पष्ट झालं. या सलग 2 घटनांनी पुणे शहर हादरलं आणि पुन्हा आंदेकर टोळीचं नाव चर्चेत आलं. या घटनानंतर पोलिसांनी आंदेकर टोळीवर कठोर कारवाई सुरू केली. Maharashtra control of organised crime act म्हणजेच मोक्का अंतर्गत बंडू आंदेकर व त्यांच्या 12 साथीदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले. कोर्टात वेगवेगळे आरोप झाले. यानंतर सलग घटना घडली ती कोथरूड गोळीबाराची. एका अज्ञात व्यक्तीची चुकी नसतानाही त्याच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. त्या घटनेमध्ये नाव पुढे आलं ते घायवळ टोळीचं. या गुन्हेगारांनी गोळ्या झाडल्यानंतर आणखी एक निर्दोष व्यक्तीवर कोयत्याने वार केले. आम्हीच इथले भाई आहोत असं म्हणत ते परिसरात दहशत माजवू लागले.
या घटनेमुळे पोलिसांवर नागरिकांनी प्रश्न उचलायला सुरुवात केली. पोलिसांचा धाक कमी झालाय का? या घडणाऱ्या घटना संबंधित पोलीस काय पाऊल उचलताय? पण यानंतर पोलिसांनी आरोपींना शोधून जिथे गोळीबार केला तिथेच त्यांची धिंड काढली. एकीकडे पोलिसांनी अशी कारवाई केली आणि दुसरीकडे आंदेकर टोळीचं साम्राज्य ज्या नाना पेठेत पसरलंय तिथे असलेल्या फ्लेक्स आणि इतर इमारतींवर कारवाई केली. याचा अर्थ पुण्यातील गँगवॉरच्या विरोधात पोलीस कडक कारवाई करताय का? आंदेकर टोळीचं आर्थिक उत्पन्न म्हणजे बेकायदेशीर बांधकाम, गाळे आणि दुकान बळकावणे, बेकायदेशीर जाहिराती तसेच खंडणी वसूल करणे. याशिवाय टोळीने राजकारणाच्या माध्यमातून सरकारी टेंडरमध्ये हस्तक्षेप करूनही फायदा मिळवला. पोलीस तपासात असं आढळून आलंय की आंदेकर टोळीने मोठ्या प्रमाणावर संपत्ती उभी केली आणि ते वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावावर नोंदवली आहे. या गुन्हेगारी नेटवर्कमध्ये आर्थिक व कायदेशीर गोष्टी लपवण्यासाठी हे फेक व्यवहार, फेक कागदपत्र आणि दलालांचा वापर केला जातो. पण आता पुणे पोलीस आणि पुणे महानगरपालिकेने एकत्र कारवाई करून नानापेठेतील आंदेकर टोळीशी संबंधित होल्डिंग्स, बॅनर आणि शेड्स काढून टाकलेत. या व्यतिरिक्त समोर आलं ते खंडणी प्रकरण. मासाळी बाजारातील व्यापाऱ्यांकडून आंदेकर टोळीने गेल्या अनेक वर्षात प्रोटेक्शन मनी घेतल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. तब्बल 2 कोटीपेक्षा जास्त पैसे त्यांनी बळकावलेत. त्यामुळे पोलिसांनी या खंडणी प्रकरणात कारवाई सुरू केली आहे. पोलीस आणि महानगरपालिका यांनी आंदेकर टोळीच्या सगळ्या बेकायदेशीर गोष्टींना बंद करत लॉ अँड ऑर्डर कायम करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पोलीस तपासानुसार आंदेकर टोळीने आयुष कोमकरच्या हत्येनंतर देखील काम सुरू ठेवलंय, जसं की लोकांना धमकावणे, बंदुका व गोळीबाराचा सराव. या आरोपींनी बंदुकांचा सराव करण्यासाठी काही ठिकाणी शूटिंग प्रॅक्टिससाठी जागा तयार केली होती. या प्रकरणातही काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. थोडक्यात काय तर आंदेकर टोळीचे गुन्हे समोर येतात, आंदेकर टोळीला पोलीस अटक करतात, सोबतच कोथरूडमध्ये गोळीबार होतो ज्यामुळे पोलिसांवर प्रश्न उचलले जातात. या आरोपीची धिंड काढली जाते आणि आंदेकर टोळीचंही साम्राज्य नष्ट करायला पोलीस सुरुवात करतात. त्यामुळे पुणेकरांना दिलासा मिळतोय की कदाचित पोलीस आता कठोर कारवाई करायला सुरुवात करतात. सोबतच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की पुण्यामध्ये नुकतंच 2 घटना घडल्या ज्या अत्यंत गंभीरतेने पोलिसांनी घेतल्या. त्यात आयुष कोमकरची हत्या झाली, त्यामागे बंडू आंदेकरांचा हात असल्याची कुठलीही अपेक्षा नव्हती, पण ही घटना घडली आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात आली. गुन्हेगारीतून जी मालमत्ता त्यांनी जमवली आहे त्या सगळ्यांबद्दल कठोर कारवाई करण्यात येणार आहे. सोबतच त्यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलाय, त्यामुळे त्यांच्या विरोधात आम्ही कठोर निर्णय घेणार आहोत. गेल्या 10 वर्षांमध्ये पुण्यामध्ये जेवढे पण गुन्हे झाले त्यांच्यामध्ये 15% घट झाली आहे. त्यामुळे पोलीस आता घडत असलेल्या घटनांनाही लवकरच संपवणार आहे. त्यामुळे पुणेकरांनी जरा निश्चिंतच राहावं, अशी प्रतिक्रिया या गँगवॉर विरोधात त्यांनी दिली. हे तेच अमितेश कुमार आहेत ज्यांनी आजपासून 1.5 वर्षांपूर्वी जवळपास पुणे शहरातील 250 गुंडांना एकत्रितपणे पोलीस आयुक्त कार्यालयात उभं केलं होतं. हे दृश्य संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं होतं आणि मला वाटतं की ही पहिली वेळ असावी ज्यावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या गुन्हेगारी टोळ्यांचे प्रमुख हे अमितेश कुमार यांच्यासमोर हाताची घडी घालून उभे होते. त्यावेळी पुणे पोलिसांनी जी पोलिसिंग दाखवली त्याचा परिणाम वर्षभर नक्कीच राहिला आणि म्हणून मागच्या वर्षभरामध्ये एकूण गुन्हेगारी जगतात घडणाऱ्या घडामोडींमध्ये 15 ते 20% घटनांची घट झाली.
पण एवढं करून भागणार आहे का? तर पुणे पोलिसांसमोर आता मोठं आव्हान आहे, ते मागच्या महिन्याभरात घडलेल्या सगळ्या घटनांचं. यावर अमितेश कुमार यांनी कठोर कारवाई करू असं गुन्हेगारांना दम दिलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, पोलिसांच्या या कारवाईचा खरंच गुन्हेगारांवर फरक पडेल की आता प्रश्न उचलला गेलाय म्हणून पोलीस देखावा करताय? पुण्यातील गुंडांना हा इशारा आहे का? पोलिसांनी योग्य कारवाई केली तर नागरिकांची भीती दूर होणारच आहे, सोबतच पुण्यामध्ये गुन्हेगारी विश्वाला एक कठोर उत्तर मिळेल. याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.